आता आपण एक activity घेणार आहोत छोटीशी. In, on, under, between, behind, in front of या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळतो का हे तुम्ही मी तुम्हाला सांगेल आणि तुम्ही मला ते जो पेन तुमच्या हातात दिलेला आहे तो तुम्ही त्या ठिकाणी बरोबर ठेवायचा. समजले ना तुम्हाला? activity सांगितलं ना मी तुम्हाला आता कसं करायचं ते कळलंय सगळ्यांना?
Yes.
आणि जर बरोबर उत्तर दिलं किंवा बरोबर ते जो पेन तुम्हाला दिलाय तो बरोबर ठेवला तर तुम्ही काय करायचं बाकीच्यांनी? हां, बरोबर असेल तर टाळ्या वाजवायच्या आणि जर बरोबर नसेल तर थंब डाऊन करायचा. काय करायचं? Thumb down. Okay, ready? चला ये Khushi. On the table. Very good. Under the table. Very good. मोठ्याने वाजवा आणि टाळ्या जरा. ओके, चल Shruti. Between box and bottle. In the box. Very good. चला Om. Near the box. Near. Very good, बरोबर. चला Shraddha. In front of the box. In front of the box. बरोबर. तुम्हाला कळतंय ना? मग टाळ्या वाजवा ना बरोबर असेल तर. ओके, चला Om. Behind the box. Behind the box. Very good. The pen is between box and bottle. Very good. Next to. Next to. Very good. पुन्हा घे तू. नेक्स्ट टू बॉक्स म्हणते मी. Next to the box. बरोबर.